नमस्कार मित्रो, स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. मित्रो, मनोज जरांगे पाटलांनी वीस जुलैपासून आपल्या आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे आणि अतिशय कठोर अशा पद्धतीनं त्यांचं आमरण उपोषण सुरू आहे. आज ज्यावेळेस मी हा व्हिडिओ शूट करत आहे म्हणजे बावीस जुलै त्यांच्या आमरण उपोषणाचा तिसरा दिवस आहे आणि त्यांची प्रकृती खालावलेली आहे. आपल्या सगळ्यांनी त्यांना साथ देणं गरजेचं आहे मित्रो, आणि त्यांचं जे त्यांनी हे एक मोठं काम या समाजासाठी उभारलेलं आहे त्यासाठी सर्वांनी त्यामध्ये सहभागी होणं गरजेचं आहे. आज मित्रो या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत जे आरक्षण आहे हे सर्व कशासाठी चाललेलं आहे, तर आरक्षणासाठी चाललेलं आहे. आणि या आंदोलनाचा जो महत्त्वपूर्ण गाभा आहे किंवा याचं जे सेंटर आहे ते आरक्षण आहे, परंतु आरक्षणाच्या पलीकडे अनेक गोष्टी त्या ठिकाणी या आंदोलनाने अधोरेखित केलेल्या आहे. याच्यामध्ये अनेक प्रश्न, अनेक पैलू या आंदोलनाचे आपल्याला पाहता येतील. त्याच्याचपैकी एक हे आरक्षण जे मागितलं जाते किंवा मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे असं जे आपल्या सगळ्यांना वाटतंय त्याच्या मागं तत्व काय आहे किंवा या आरक्षणाचं तत्व काय आहे ते आपण आज समजावून घेणार आहोत. तर मुख्यतः आरक्षण जे आहे ते कोणत्या गोष्टींवरती त्या ठिकाणी दिलं जाते किंवा कोणते असे मुख्य पैलू आहेत किंवा कोणता असा बेसिक क्रायटेरिया आहे की ज्याच्या आधारे हे आरक्षण मिळत असतं. आतापर्यंत आपण पाहिलेलं आहे की आरक्षण हे आपल्याला असं ढोबळमानानं सांगण्यात येतं की जातीवरती आधारित असतं किंवा जातीनुसार आरक्षण दिलं जातं, परंतु हे चुकीचं आहे किंवा हे याच्यामध्ये कुठलंही तथ्य नाही. जातीनुसार आरक्षण मिळत नसून आरक्षणाची जी तत्त्व आहेत ती वेगळी आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस आरक्षण दिलं होतं त्यावेळेस त्यांनी काही तत्वांचा विचार केला होता आणि त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं तत्व त्यांच्यासाठी कुठलं असेल तर ते सामाजिक मागासलेपण हे होतं. आणि महत्त्वाचं तत्व म्हणून आपल्याला या सामाजिक मागासलेपणाकडं त्या ठिकाणी पाहता येतं. मुख्यतः इथं चार तत्व तुम्हाला आरक्षणाची असलेली पाहायला मिळतात. त्याच्यामध्ये सर्वात पहिलं जे तत्व आहे ते आहे सामाजिक मागासलेपण. एखादा समाज जर मागे असेल तर त्याला त्या ठिकाणी आरक्षण मिळतं. हे पहिलं आणि अत्यंत महत्त्वाचं आरक्षणाच्या मागचं तत्व आहे. हे बऱ्याच वेळा आपल्याला या ठिकाणी सांगितलं जात नाही. दुसरं तत्व आहे आरक्षण देण्यापाठीमागं आर्थिक मागासलेपण. एखादा समाज हा किंवा एखादा वर्ग आर्थिक मागास आहे का हे देखील तपासल्या जातं, शोधल्या जातं आणि त्या आधारे आरक्षण त्या ठिकाणी दिल्या जातं. आतापर्यंत जेवढ्या काही जातींना किंवा जमातींना किंवा वर्गांना आरक्षण देण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये या सगळ्या तत्वांचा आपल्याला भा सहभाग असलेला पाहायला मिळतो किंवा याच तत्वांच्या आधारे ते आरक्षण दिलेलं आपल्याला पाहायला मिळतं. तिसरं महत्त्वाचं त्या ठिकाणी तत्व आहे आरक्षणाचं ते म्हणजे शैक्षणिक मागासलेपण. शैक्षणिक मागासलेपण, एखादा समाज शैक्षणिकदृष्ट्या मागास आहे का पुढारलेला आहे हे तपासलं जातं आणि त्या आधारे आरक्षण दिलं जातं. आता आपण पाहिलेलं आहे की मराठा समाजाला जे आरक्षण देण्यात आलेलं आहे एस ई बी सी असेल किंवा ई ई डब्ल्यू एस, तर याच्या पाठीमागं आर्थिक मागासलेपण, शैक्षणिक मागासलेपण हे तत्व त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. आणि त्याच्यामध्ये ज्यावेळेस हे सर्वेक्षण करण्यात आलं त्यावेळेस या सगळ्या गोष्टींचा अंतर्भाव त्याच्यामध्ये असलेला पाहायला मिळतो. चौथं महत्त्वाचं तत्व आहे प्रतिनिधित्व. प्रतिनिधित्व म्हणजे एखाद्या समाजाला किंवा त्या समाजातील लोकांना त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये पुरेसं वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये प्रतिनिधित्व मिळतं का, मग ते राजकीय क्षेत्र असो किंवा इतरही अनेक जी क्षेत्र आहेत प्रगतीचे, त्याच्यामध्ये त्यांना किती प्रतिनिधित्व मिळतं हे देखील तपासलं जातं. तर ही महत्त्वाची मूळ चार जी तत्व आहेत ती आरक्षणाच्या मागे असलेली आपल्याला पाहायला मिळतात. सगळ्यात महत्त्वाचं सामाजिक मागासलेपणाचं तत्व आहे, त्यानंतर आर्थिक मागासलेपण आहे, त्यानंतर शैक्षणिक मागासलेपण आहे आणि प्रतिनिधित्व आहे. वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये लोकसंख्येच्या प्रमाणात प्रतिनिधित्व आहे का हे फार महत्त्वाचं आहे. म्हणजे लोकसंख्या किती आहे आणि त्या प्रमाणात आपल्याला ते प्रतिनिधित्व मिळतंय का हे महत्त्वाचं आहे. आत्ता आपण पाहतो महाराष्ट्रामध्ये जे आरक्षण देण्यात आलेलं आहे ते बावन्न टक्के आरक्षण आहे, परंतु यापूर्वी आपण पाहिलेलं आहे की इंदिरा साहनी हा जो खटला झाला किंवा सर्वोच्च न्यायालयाने जो निकाल दिला त्या निकालामध्ये असं सांगितलेलं आहे की पन्नास टक्केच्या वर आरक्षणाच असू नये किंवा पन्नास टक्क्यांपर्यंत आरक्षणाची अट घालण्यात आलेली आहे, परंतु महाराष्ट्रातलं आरक्षण हे बावन्न टक्के आहे. तो एक वेगळा विषय या ठिकाणी होऊ शकतो, त्यावरतीही आपण काही येणाऱ्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. परंतु सध्या जे आहे ते आपण हे समजून घेतलं पाहिजे. मग या सगळ्या तत्वांच्या आधारे आपल्याला आरक्षण मिळत असतं. मग मराठा समाजाचं असं सर्वेक्षण झालं काय किंवा मराठा समाज या सर्व बाबतीमध्ये किंवा ही जी तत्व आहेत ही मराठा समाजाला लागू होतात का तेही आपण पाहणार आहोत. आपण पाहणार आहोत मराठा समाज मागासलेला आहे का, आर्थिक मागासलेपण त्यामध्ये आहे का, सामाजिक मागासलेपण आहे का, शैक्षणिक मागासलेपण आहे का आणि प्रतिनिधित्व आहे का. तर ही चारही गोष्टी या ठिकाणी तपासलेल्या आहेत आणि त्या आत्ता दोन हजार चोवीसमध्ये तपासण्यात आलेल्या आहेत. ज्यावेळेस मागासवर्ग आयोगाने एक सर्वेक्षण केलं त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी उघड झालेल्या आहेत. परंतु त्या ठिकाणी दुर्दैवानं तो जो अहवाल आहे गायकवाड समितीचा तो सर्वोच्च न्यायालयामध्ये टिकला नाही, त्याच्यामध्ये काही त्रुटी त्या ठिकाणी होत्या किंवा त्या असल्यामुळं तो अहवाल तिथं टिकला नाही आणि त्या ठिकाणी हे जे चार घटक आहेत ते घटक बाजूला राहिलेले आहेत. तरी आपण या ठिकाणी पाहणार आहोत की काय होतं त्या अहवालामध्ये. तर याच्यामध्ये पहा, इथं तुम्ही पाहू शकता की अशी एक सूचना महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोग यांनी काढली होती आणि ही सूचना काढली होती या ठिकाणी तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस याच्यामध्ये एक सर्वेक्षण त्या ठिकाणी करायचं होतं. तेवीस जानेवारीपासून मराठा समाज व खुल्या प्रवर्गातील नागरिकांचे दिनांक तेवीस जानेवारीपासून सर्वेक्षण. आता हे सर्वेक्षण जे आहे तेवीस जानेवारी ते एकतीस जानेवारीमध्ये करण्यात आलेलं होतं आणि त्या सर्वेक्षणामध्ये एकशे चोपन्न प्रश्न विचारण्यात आलेले होते आणि हे प्रश्न जे आहेत ते वेगवेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी विचारण्यात आलेले होते. जसे की याच्यामध्ये काही मॉड्यूल होते A B C D E अशा पद्धतीनं. तर ए मॉड्यूल आहे, याच्यामध्ये काही मूलभूत माहिती विचारली. आता हे प्रश्नसुद्धा कशा प्रकारचे आहेत, कारण या प्रश्नांवरतीच हे जे चार घटक आहेत आरक्षणाचे, ज्याच्यामध्ये सामाजिक मागासलेपण, आर्थिक मागासलेपण, शैक्षणिक मागासलेपण आणि प्रतिनिधित्व हे तुम्हाला याच्यात पाहायला मिळतील. याच्या आधारे, या प्रश्नांच्या आधारे, या प्रश्नांच्या उत्तराच्या आधारे, या सर्वेक्षणाच्या आधारे हे घटक तपासण्यात आले होते आणि ते घटक त्या ठिकाणी या सगळ्या प्रश्नांमध्ये आपल्याला असलेले पाहायला मिळतात. आता ही मूलभूत माहिती आहे, म्हणजे नाव, गाव, पत्ता वगैरे, Aadhaar card, mobile number, landline वगैरे आहे का, हे सगळं याच्यामध्ये विचारलेलं आहे. त्यानंतर पहा याच्यामध्ये दुसरं मॉड्यूल जे आहे याच्यामध्ये एकशे चोपन्न प्रश्न आहेत, पण काही निवडक प्रश्न मी घेतलेले आहेत, ज्या प्रश्नांमुळे आपल्या असं लक्षात येईल की या ठिकाणी जे हे प्रश्न विचारले आहेत ते चारही घटकांना रिप्रेझेंट करतात किंवा त्याचं प्रतिनिधित्व करतात. तर पहा, कुटुंबाचे प्रश्न याच्यामध्ये निवासाचा प्रकार कसा आहे, कशा पद्धतीचा निवास आहे, कशा घरात तुम्ही राहता, त्यानंतर सध्याच्या ठिकाणी किती वर्षापासून आहात, त्यानंतर तुमच्या गावाला जोडणारा रस्ता कसा आहे. आता हे सुद्धा महत्त्वाचं आहे, कारण याच्यातून तुम्ही ॲक्सेस तुमचा किती आहे, फॅसिलिटीज किंवा ज्या सेवा आहेत त्यांच्याशी आहे का नाही. आता अशी अनेक गावं आहेत की ज्या गावांना रस्ते नाहीत आणि रस्ते नसल्यामुळं त्या गावांना जी आरोग्याच्या समस्या आहेत किंवा त्या गावांना एका गावातून दुसऱ्या गावामध्ये सेवा सुविधांसाठी जावं लागतं किंवा तहसीलमध्ये म्हणा की कुठल्याही कामासाठी, तर तो कसा प्रकार आहे, म्हणजे याच्यातून सुद्धा ते कसे सामाजिक मागासलेपण आहेत किंवा ह्या ज्या नवीन फॅसिलिटीज आहेत किंवा याच्याशी असलेला त्यांचा जो संबंध आहे तो कसा दूरचा आहे हे याच्यातून सिद्ध होतं. मग रस्ता आहे का, तर हे दिलेलं आहे. त्यानंतर तुमचे गाव दुसऱ्या गावाशी किंवा शहराशी बारमाही रस्त्याने जोडलेले आहे का, अथवा पावसाळ्यात इतर गावाशी संपर्क तुटतो का, हेही महत्त्वाचं आहे. कारण संपर्क जर तुटला किंवा तुमचं गाव असं जर रिमोट असेल तर तुम्हाला पुढारलेलं कसं म्हणता येईल, हा मोठा प्रश्न आहे. आणि म्हणून हे सगळे या प्रश्नांमध्ये हे आलेलं आहे. तुमच्या गावात नदी असल्यास दुसऱ्या गावाला जोडणारा पूल आहे का, कुटुंबाचा प्रकार काय आहे, पूर्वजांचे मूळ निवासस्थान तुम्हाला जर माहिती असेल तर, महाराष्ट्रात निवासाचा कालावधी किती आहे, किती वर्षापासून तुम्ही राहता, हे सगळे घटक त्याच्यामध्ये या ठिकाणी मॉड्यूल बी मध्ये विचारलेले आहेत. त्यानंतर पहा, याच्यामध्ये पुढचं जे मॉड्यूल आहे ते सी आहे, ज्याच्यामध्ये आर्थिक स्थिती म्हणजे आर्थिक मागासलेपण जे आहे ते याच्यातून कळते. उत्पन्नाचा स्रोत काय आहे तुमचा, एक प्रश्न आहे. तुमच्या घराचे मुख्य उत्पन्नाचे स्रोत काय आहे, लागू असलेले सर्व पर्याय निवडा. आता याच्यामध्ये मुख्यत्वे हा जो समाज आहे तो कुणबी आहे किंवा हा जो समाज आहे तो शेतकरी आहे, म्हणून शेती वगैरे या ठिकाणी लिहिलेलं असेल लोकांनी. त्यानंतर तुमच्या घराचे अंदाजे क्षेत्रफळ किती आहे, म्हणजे घर किती मोठं आहे, घरामध्ये किती खोल्या आहेत, मुख्य पेयजल स्रोत कोणता आहे, मग तुमच्याकडं त्या ठिकाणी नळ योजना आहे का, घरी बोरवेल आहे का, तुम्हाला इतर ठिकाणाहून पाणी आणावं लागतं, नदीहून आणावं लागतं का, विहिरीतून आणावं लागतं, शेंदून आणावं लागतं, हे सगळं याच्यामध्ये त्या ठिकाणी येतं. याच्यावरनं तुमची जी स्थिती आहे, नेमकी स्थिती काय आहे हे लक्षात येतं. तुमच्या घरी पिण्याच्या पाण्याची सोय नसल्यास बाहेरून पाणी आणण्याचे काम प्रामुख्याने कोणते कुटुंब सदस्य करतात, पहा हे सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. मग तुमच्या घरातल्या बायका पाणी आणतात का, माणसं पाणी आणतात, याच्यावरनं सुद्धा सामाजिक जे त्याचे जे वेगवेगळे पैलू आहेत किंवा समाजामधली जी स्थिती आहे किंवा सामाजिक स्तरीकरण जे आहे ते याच्यातून लक्षात येतं. माणसं पाणी आणतात का, स्त्रिया पाणी आणतात, कोण पाणी आणते. त्यानंतर स्वच्छता सुविधा आहेत का, शौचालय वगैरे आहे का, सदस्यांची स जर नसेल तर ते कुठं जातात, स्नानगृह आहे का, असे बारीक सारीक प्रश्न याच्यामध्ये विचारलेले होते. आणि या प्रश्नांच्या माध्यमातून एखाद्या समाजाची जी सद्यस्थिती आहे ती जाणून घेण्यात येते किंवा ती स्थिती लक्षात येते आणि हे या सगळ्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. इथं बघा, कर्ज आणि आर्थिक बांधिलकी काय आहे, हे सगळे प्रश्नांची उत्तर आपण भरून दिलेली आहेत. फक्त इथं आपण त्याचं काही स्पष्टीकरण या ठिकाणी पाहत आहोत. जर पंधरा वर्षामध्ये कृषी कर्ज घेतलं का, घेतलं असेल तर कर्जाची रक्कम किती आहे, ते फिटलंय का, किंवा सध्या कोणते कर्ज आहे, किंवा जर असेल तर ते वर तुम्ही जे दिलेलं आहे त्याचं कारण काय आहे, हे सगळे तुमची जी आर्थिक स्थिती आहे या आर्थिक स्थितीबद्दल विचारलेले प्रश्न या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतात. त्यानंतर पहा मॉड्यूल डी मध्ये, पुढचं डी मध्ये काय, कुटुंबाची सामाजिक माहिती, म्हणजे हे जे तुमचा सामाजिक स्तर आहे हे ठरवण्यासाठी महत्त्वाचे आहे. सरकारी योजनांचा तुम्ही लाभ घेता का, कोणते सरकारी आहेत, जर असतील तर दोन तीन योजना त्या ठिकाणी सांगा. लाभ मिळाल्या प्रमुख तीन योजना, हुंड्याची प्रथा आहे का, विधवा स्त्रियांना कपाळाला कुंकू लावण्याची प्रथा आहे का, हे फार महत्त्वाचं आहे. समाजामध्ये या गोष्टी त्या ठिकाणी तुमचं सामाजिक स्तर ठरवण्यासाठी किंवा तुमची स्थिती काय आहे, सामाजिक स्थिती हे ठरवण्यासाठी महत्त्वाचे असतात. मंगळसूत्र घालण्याची अनुमती आहे का, औक्षण वगैरे तुम्ही करता का, विधुर पुरुषांचे पुनर्विवाह होतात का किंवा विधवांचे पुनर्विवाह होतात का, धार्मिक कार्य वगैरे, हे सगळ्या गोष्टी या तुमच्या सामाजिक स्तरीकरणाच्या आहेत किंवा समाजामध्ये तुमचं जे स्थान आहे किंवा तो समाज कशा प्रकारचा आहे, पुढारलेला आहे किंवा मागासलेला आहे, या सगळ्या गोष्टींवरून त्या ठिकाणी ठरत असतं. त्यानंतर आता शेवटचं एक मॉड्यूल आहे बघा, कुटुंबाचं आरोग्य कसं आहे. आता याच्यामध्ये मानसिक आरोग्य देखील त्यांनी लक्षात घेतलेलं आहे. तुमच्या कुटुंबामध्ये एखादी व्यक्ती मानसिकरित्या विकलांग आहे का हे सुद्धा त्याच्यात विचारलेलं आहे. शासकीय दवाखान्यात उपचार घेता का तुम्ही, घेत नसाल तर काय कारण आहेत, आजारी पडल्यास वैद्यकीय सल्ला घेता का किंवा काय करता, बाळंतपणाचे स्थान, कुटुंबातील सर्वात अलीकडील बाळंतपण कुठं झालं, म्हणजे घरी झालं का ते दवाखान्यात झालं, मग दवाखान्यात झालं सरकारी झालं का खाजगी दवाखान्यात झालं किंवा प्रायव्हेटमध्ये, मग खर्च वगैरे ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये येतात. कोणाकडे जाता, आता हे बघा कुत्रा माकड चावल्यावर कुणाकडे उपचार उपचाराला जाता का जातच नाही, हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यामध्ये अनेक गोष्टी लक्षात येतात आपल्या. विंचू चावल्यावर कोणाकडे जाता, मग अंधश्रद्धा वगैरे ह्या सुद्धा गोष्टी आहेत. अंधश्रद्धा किती प्रमाणात आहेत याच्यावरूनही अनेक गोष्टी तुमची जी स्थिती आहे ती लक्षात येत असते. कावीळ झाल्यास कोणाकडे जाता, हे सगळे प्रश्न असे एकशे पन्नास असे एकशे चोपन्न अजून चार प्रश्न याच्यामध्ये असे वेगवेगळे प्रश्न त्या ठिकाणी याच्यामध्ये विचारलेले आहेत आणि या प्रश्नांच्या आधारे हा समाज मागास आहे हे सिद्ध झालेलं आहे ऑलरेडी. या ठिकाणी जी गायकवाड आयोग होता त्या आयोगाने हे सिद्ध केलं की हा जो समाज आहे तो मागासलेला आहे. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं त्या ठिकाणी मिळालेली आहेत. परंतु तो जो अहवाल आहे तो टिकला नाही, त्याला वेगळी कारणं होती. परंतु आपण पाहतो की हा जो समाज आहे हा समाज मागास आहे आणि त्यामुळं आरक्षणाचं जे तत्व आहे, महत्त्वाचं तत्व आहे की हे चार घटक याच्यामध्ये तपासण्यात आलेले आहेत. सामाजिक मागासलेपण, आर्थिक मागासलेपण, शैक्षणिक मागासलेपण आणि प्रतिनिधित्व किती प्रमाणात तुम्हाला मिळतंय वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये. तर अशा पद्धतीनं हे मला वाटतं जे तत्व आहे आरक्षणाचं हे मूळ आपल्या राज्यघटनेमध्ये दिलेलं आहे किंवा आरक्षणाच्या तत्वाचा हा गाभा आहे आणि यानुसार आरक्षण त्या ठिकाणी दिलं जातं. जर तुम्हाला कोणी म्हणत असेल की जातीच्या आधारावर आरक्षण मिळतं तर जातीच्या आधारावर नाही, कुठल्या जातीमध्ये हे घटक आहेत याच्या आधारावर तुम्हाला त्या ठिकाणी ते आरक्षण मिळतं. आणि म्हणून आपण पाहतो की नंतरच्या काळामध्ये जे वेगवेगळ्या जाती या आरक्षणामध्ये टाकलेल्या आहेत एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये, तर त्यावेळेस त्या ठिकाणी अशा प्रकारचं सर्वेक्षण त्यांचं झालेलं नव्हतं. म्हणून हाही एक महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणून मुख्य या ठिकाणी जो आधार आहे आरक्षणाचा ती ही चार तत्व आहेत. मला वाटते ही चार तत्व तुमच्या लक्षात आली असावी. याबद्दल तुम्हाला जर काही शंका असेल, काही प्रश्न असतील तर तुम्ही कॉमेंटमध्ये विचारू शकता, त्याचा आपण त्या ठिकाणी विचार करूया, त्याची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.